Shree Samrajya News.
BAMCEF अधिवेशन जगातील सर्वात मोठे संघटन. नागपूर येथे 24 ते 28 डिसेंबर असे 5 दिवस चालत असलेल्या बामसेफ भारत मुक्ती मोर्चाच्या अधिवेशनाची चर्चा चांगलीच सुरू असून आता सरकारने सुद्धा धास्ती घेतलेली दिसत आहे. दरम्यान निवडणुका आल्या की कोरोना गायब होतो आणि जेव्हा समाजाचे हक्क अधिकार मागण्याची वेळ येते तेव्हा कोरोना लगेच येतो, याचे षडयंत्र उजागर करत मनुवादी सरकार व ताशेरेही ओढले. सामाजिक राजकीय परिवर्तन होऊ नये म्हणून आमचे आंदोलन दडपण्यासाठी सरकार कोरोनाची भीती दाखवत आहे, असं स्पष्टीकरण बामसेफ तथा भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम यांनी केलंय.
कोरोनाचा वाढता प्रभाव राज्य सरकारने सांगितलेला आहे आणि या पार्श्वभूमीवरती तुम्ही 30 जानेवारीला दिल्ली येथे घेराव घालणार आहात, तर कसा काय करणार कार्यक्रम पुढील?
कोरोनाच्या संदर्भामध्ये कदाचित सरकारचा किंवा शासक वर्गाचा डावपेच असू शकतो की हे EVMच्या विरोधामध्ये आंदोलन होऊ नये यासाठी होऊ शकतो. मग तसं जर असेल तर नेमक्या निवडणुकीच्या कालावधीमध्ये कोरोना संपून जाईल का? मग त्यावेळेस म्हणजे सरकार म्हणते त्यावेळेस कोरोना, आणि सरकारला जेव्हा सुटेबल नाही त्यावेळेस कोरोना नाही, नाही दुसऱ्या बिमाऱ्या होत्या. म्हणजे जर सरकारच्या विरोधामध्ये आंदोलन होत असेल तर मग त्याला कोरोना सांगायचं आणि लोकांमध्ये भीती निर्माण करायची, लोकांना आंदोलनामध्ये येऊ नये असं म्हटल्यानं वामन मेश्रामचं जे लोक काय ऐकत नाही, वामनाचं तर बिलकुलच ऐकत नाही. कोरोनाचं भूत दाखवलं की त्यांना भीतीमुळे.
सालाबादप्रमाणे यंदाही भर थंडीच्या काळात नागपूर येथे अधिवेशन पार पडलं. त्यावेळी आपल्या अध्यक्षीय भाषण समारोपात मेश्राम यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. मेश्राम यांनी सक्त आदेश दिला आहे की काही जरी झाले तरी 31 जानेवारी 2024 रोजी EVM मशीनच्या विरोधात दिल्ली निवडणूक आयोगाला घेराव घालण्यासाठी लाखोच्या संख्येने येण्याचं करावं, असंही त्यांनी यावेळी आवाहन केलंय. यावेळी देशभरातील महाराष्ट्रासह पंजाब, झारखंड, उत्तर प्रदेश, बिहार, बंगाल, गुजरात आदी 32 राज्यातील बहुजन मूलनिवासी लाखोंच्या संख्येने सहभागी झाले होते. बघूया आमच्या साम्राज्य न्यूजचे विशेष प्रतिनिधी सुरेश जगताप यांनी घेतलेला 5 दिवसीय अधिवेशनाची एक झलक.
बामसेफ एक असं संघटन आहे जे कर्मचाऱ्यांचं संघटन असून कर्मचाऱ्यांसाठी काम न करता समाजासाठी रात्रंदिवस त्याग आणि समर्पण करत आहे. सध्या आम्ही आहोत नागपूरच्या बामसेफ भारत मुक्ती मोर्चा या अधिवेशनामध्ये. नमस्कार, मी आहे सूरज जगताप आणि आपण बघत आहात साम्राज्य न्यूज. या ठिकाणी लाखोचा जनसमुदाय राज्याच्या देशाच्या कानाकोपऱ्यातून पोहोचलेला आहे. आपण बघू शकता पंडाल आणि पंडालामधून हे मोठ्या प्रमाणामध्ये अनुयायी या ठिकाणी आलेले आहेत आणि हे आपलं महापुरुषांचं राहिलेलं अपूर्ण कार्य पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी ते इथे रात्रंदिवस गेल्या 5 दिवसापासून या ठिकाणी प्रबोधनात्मक कार्यक्रम होत आहे. सामाजिक असेल, राजकीय असेल आणि इतर घडामोडी या ठिकाणी होत असतात. आपण वारंवार रात्रंदिवस या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये लाखोचा जनसमुदाय या ठिकाणी आलेला आहे. पंजाब, राजस्थान, मद्रास, केरला, गुजरात अनेक ठिकाणाहून या ठिकाणी लोक आलेले आहेत. या आवाज टीव्ही न्यूजसाठी, साम्राज्य न्यूजसाठी सुरेश जगताप, नागपूर. सर जी बोलिए, आप कहाँ से आए हुए और क्या कहना चाहते हैं इसके बारे में?
जी, मैं दिनेश शर्मा, जिला पूर्णिया, बिहार से आया हूँ। मैं यहाँ इसलिए आया हूँ कि हमारे जो समाज के महिलाएं हैं, मजदूर हैं, बच्चे हैं और हमारे जो मूल निवासी समाज है, उनका जो है ये बहुत बड़ी पैमाने पर शोषण, दमन, अत्याचार उनके ऊपर हो रहा है और ये कैसे निदान होगा, इसी समस्या को लेकर के।
जी सर, मेरा नाम एजाज हुसैन है। एजाज हुसैन उमरी कहते हैं मुझे, हैदराबाद का हूँ मैं और बामसेफ में एक ज़माने के साथ से हूँ मैं और यहाँ पर मुझे मदऊ किया गया है। यहाँ के प्रोग्राम क्या है नेक्स्ट और फिर यहाँ क्या प्रोग्राम बनेगा नेक्स्ट फ्यूचर के लिए, मैं वो मालूम करने के लिए आया हूँ।
आपण कुठून आलात या ठिकाणी आणि काय कार्यक्रम चालू आहे, काय सांगाल याबद्दल?
आम्ही राजस्थानवरून आलेलो, अलवर जिल्ह्यामधून. हा बामसेफचं जे राष्ट्रीय अधिवेशन आहे 40वा आणि भारत मुक्ती मोर्चा याचं 13वं राष्ट्रीय अधिवेशन आहे. हे बहुजनांचं सर्वात मोठं संघटन भारतात आज उभं झालेलं आहे, त्याचं हे राष्ट्रीय अधिवेशन आहे सर.
भंडारा जिल्ह्यामधून आलो, खेडेगाव आहे आमगाव, तिथून आलो आम्ही कार्यक्रमासाठी.
बरं, या ठिकाणी तुम्ही काय ऐकलं आणि काय उद्देश आहे तुमचा?
सध्या ऐकायला पर मिळले पाहिजे ऐकायला, यांच्यासाठी आलो. आम्हाला वेळ झालेली आहे येण्याची.
बोला मॅडम, या ठिकाणी तुम्ही आलात, काय कार्यक्रम होतो आहे आणि काय तुमचा या कार्यक्रमाचा उद्देश असेल?
जय मूलनिवासी. मी ॲडव्होकेट विद्याश्री रत्ने, बहुजन क्रांती मोर्चा महिला प्रकोष्ठ महाराष्ट्र राज्य संयोजिका. इथे 5 दिवसांचं राष्ट्रीय अधिवेशन आयोजित केलेलं आहे आणि या अधिवेशनामध्ये संपूर्ण भारतातून लोक येतात. वेगवेगळ्या भाषेचे, वेगवेगळ्या प्रांतातून आलेले, वेगवेगळा पेहराव घातलेले लोक इथे उपस्थित होतात आणि सगळे मिळून 5 दिवस हे अधिवेशन अटेंड करतात. यामध्ये जे विषय मीडियावर कधीही डिस्कस केले जात नाहीत पण लोकांच्या आयुष्याशी अत्यंत निगडीत आहेत, त्या सर्व विषयांवर इथे चर्चा केली जाते आणि ते विषय लोकांना सोप्या भाषेत समजावून सांगितले जातात. त्यामुळे लोक इथे येऊन प्रेरित होतात, प्रेरणा घेतात आणि इथून बाहेर पडताना एक ऊर्जा घेऊन बाहेर जातात.